नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका योजना बघतोय आपण. आजचं तिसरं सेशन आहे आपलं योजनांचं. मी अशी अपेक्षा करते की तुम्हाला या योजना ज्या मी सांगत आहे त्याचा अभ्यासक्रमामध्ये फायदा होतोय, कारण टेक्निकल सिलेबसमध्ये तुम्हाला योजना विचारणार आहेत. ठीक आहे, तर आजच्या आपल्या ज्या दोन योजना आपण बघणार आहे ती एक नगरोत्थान अभियान आहे किंवा नगरोत्थान महाअभियान आहे आणि अमृत 2.0. आता ही अमृत 2.0 काय, तर अमृत 1.0चं नेक्स्ट व्हर्जन म्हणता येईल त्याला, की त्यामध्ये काही गोष्टी चेंज करून किंवा त्यामध्ये पुन्हा जास्त ज्या विकासाच्या ज्या कल्पना आहेत त्या थोड्याशा विस्तारून आपण हे जे 2.0 योजना जी राबवत आहे ती यातलं एक 2.0. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, एकदा लिंक शेअर करा पटापट, जेणेकरून सगळ्याच तुमच्या अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांना याचा हे सेशन बघता येईल. प्रश्न असतील काही तर कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. सगळ्यात शेवटी मी प्रश्न घेत असते, तुम्हाला माहिती आहे. I hope माझा आवाज वगैरे क्लिअर आहे, तुम्हाला स्क्रीन दिसते आहे. येस, चला स्टार्ट करू आपण. NMMC Navi Mumbai Mahanagarpalika schemes implemented by the urban development central and Maharashtra government. आजचं जे सेशन आहे ते आहे नगरोत्थान अभियान, नगरोत्थान महाअभियान आणि अमृत 2.0 जे अभियान आहे त्या अंतर्गत पहिली योजना आहे नगरोत्थान अभियान. याची तारीख आहे 22 फेब्रुवारी 2024. ठीक आहे, काय आहे नगरोत्थान अभियान बघू. येस, नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यक्षेत्रामध्ये पायाभूत सुविधांच्या निर्मितीसाठी राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायती. परत काय, तर ह्या ज्या योजना आपण बघतो आहे त्या सगळ्या नगर विकास योजना आहेत. नगर नियोजन किंवा शहरी नियोजन त्याचा विकास जो आहे त्या संदर्भातल्या या योजना आहेत. मग या नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या गोष्टींची व्याख्या केलेली आहे त्यामध्ये ज्या गोष्टी आहेत की यामध्ये महानगरपालिका, नगरपालिका तसेच नगरपंचायती यांचा समावेश होतो. या संस्थांमध्ये पायाभूत सुविधांची निर्मिती करण्याच्या अनुषंगाने नगरोत्थान अभियान राज्यामध्ये सन 2010 पासून राबवण्यात येते. आता 2024 मध्ये परत त्याच्यात काय बदल झाले किंवा काय ऍड करण्यात आलं ते आपण बघू.
सदर अभियानाची अंमलबजावणी आता 22 फेब्रुवारी 2024 पासून रोजीच्या शासन निर्णयानुसार करण्यात येते आहे. तारीख विचारू शकतात की नगरोत्थान अभियानाच्या अंमलबजावणीचं वर्ष सांगा, त्याची तारीख सांगा. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास काटेकोरपणे बारीकपणे करणं गरजेचं आहे. ओके, सो या अभियानाची नगरोत्थान अभियानाची अंमलबजावणी 22 फेब्रुवारी 2024 तारीख आहे, त्या निर्णयानुसार करण्यात येते आहे. सदर योजनेअंतर्गत सर्व महानगरपालिका तसेच सर्व नगर परिषद, नगरपंचायतींमध्ये पाणी पुरवठा, मल निस्सारण, पर्जन्य जल निचरा वाहिनी, रेल्वे ओव्हरब्रिज, राष्ट्रीय महामार्गांसाठी आवश्यक भूसंपादन. काय काय एकदा परत एकदा बघू की या योजनेअंतर्गत कोणाकोणाला याचा लाभ होतोय, तर महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायती सगळ्यांनाच. ठीक आहे, यामध्ये होणारा जो पाणी पुरवठा आहे त्या सगळ्यांना, त्यानंतर मलनिस्सारण आहे, काल आपण यावर काही गोष्टी बघितलेल्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर ज्या मलनिस्सारणाच्या संदर्भात आपण काल एक योजना बघितली होती, ठीक आहे, त्यामध्ये सुद्धा यातल्या काही गोष्टींचा समावेश होता. पर्जन्य जल याचा निचरा वाहिनी तयार करणं, रेल्वे ओव्हरब्रिज, राष्ट्रीय महामार्गासाठी आवश्यक भूसंपादन, प्रमुख विमानतळ आणि प्रमुख रेल्वे स्थानकांकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याचं भूसंपादन प्रकल्प यांचा यामध्ये समावेश आहे. कशामध्ये? नगरोत्थान अभियानात. ठीक आहे, नगरोत्थान अभियान 22 फेब्रुवारी 2024. ठीक आहे, तसेच ड वर्ग महानगरपालिका, सर्व नगर परिषद, नगरपंचायतीमध्ये वरील नमूद प्रकल्पासोबतच नागरी दळणवळण, सौर ऊर्जा उपांग, सामाजिक सोयी आणि सुविधांचा विकास यांचा समावेश आहे. आता या नगरोत्थान अभियानामध्ये कशा कशाचा समावेश आहे असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. सो लक्षात ठेवायचंय की यामध्ये काय असणार आहे, त्यामध्ये नगर परिषदांना, महानगरपालिकांना, नगरपंचायतींना होणारा पाणी पुरवठा, मलनिस्सारण, पर्जन्य जल निचरा वाहिनी, रेल्वे ओव्हरब्रिज, राष्ट्रीय महामार्ग, या राष्ट्रीय महामार्गासाठी आवश्यक जे भूसंपादन आहे, मेन जे रेल्वे स्टेशन आहेत किंवा मेन विमानतळ आहेत त्यांना जोडणारे इतर जे रस्ते आहेत ते भूसंपादन करणं, ठीक आहे, हे जे प्रकल्प आहेत ते यामध्ये येतात. याचे लाभार्थी कोण आहेत? तर सगळे महानगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायती या योजनेतून लाभ घेणार आहेत. याचे फायदे काय आहेत? तर पाणी पुरवठा, मलनिस्सारण, पर्जन्य जल निचरा वाहिनी, रेल्वे ओव्हरब्रिज, राष्ट्रीय महामार्गासाठी भूसंपादन आणि मुख्य विमानतळ, रेल्वे स्थानकांना जाणारे रस्ते यासाठी प्रकल्पांची अंमलबजावणी, सौर ऊर्जा उपांग, नागरी दळणवळण, सामाजिक सोयी आणि सुविधांचा विकास या संदर्भातून या माध्यमातून होणार आहे. ठीक आहे, त्यानंतरची जी योजना आहे ती आहे अमृत 2.0 योजना. याची तारीख आहे याची तारीख आहे 14 जुलै 2022. आता तुम्हाला नगरोत्थान अभियान किंवा हे महाअभियान याचा जरी डेटा तुम्हाला अगदी संक्षिप्त स्वरूपाचा छोटासा दिसला तर त्यावर सुद्धा एक प्रश्न पडू शकतो. करंट अफेअर्सच्या दृष्टीने योजना तर सरळ सरळ तुम्हाला दिलेल्या आहेतच परीक्षेमध्ये टेक्निकल टॉपिकमध्ये, त्यामुळे एखादा प्रश्न यावर कंपल्सरी पडणार आहे. जरी त्याचा डेटा, त्या योजनेचा डेटा तुम्हाला अगदी छोटासा वाटत असला तरी सुद्धा याच्यावर प्रश्न जाणं संभवतं. ठीक आहे, त्यामुळे नीट करायचं आहे हा पण टॉपिक. 14 जुलै 2022 कोणतं? अमृत 2.0 अभियान. आता हे कशाचं नेक्स्ट व्हर्जन आहे? तर अमृत 1.0 जे अभियान होतं, ज्याला Atal Mission for Rejuvenation and Urban Transformation 1.0 योजना जी केंद्र सरकारने सुरू केलेली आहे, 25 जून 2015 रोजी सुरू केलेली आहे. पण ती कशासाठी आहे? तर अर्बन एरियाज जे आहेत, शहरी जे भाग आहेत त्यांच्या विकासासाठी केलेली आहे. याचा मुख्य उद्देश काय आहे? तर केंद्र सरकारने ही योजना आणल्यामुळं भारत देशातील किंवा भारतीय संघ राज्यातील 500 शहरांमधील मूलभूत नागरी सुविधा ज्या आहेत त्यामध्ये सुधारणा करणं हा याचा उद्देश होता. कशाचा? 1.0चा, ज्याचं हे नेक्स्ट व्हर्जन आहे. किती? 500 शहरं यामध्ये होती. लक्षात ठेवा, या शहरांबाबत सुद्धा विचारू शकतात की किती शहरं होती यामध्ये. ठीक आहे, ही योजना विशेषतः घरामध्ये नळ पुरवठा, आता अमृत पाणी, ठीक आहे, कशासाठी कामात येणारी किंवा कशासाठी राबवली जाणारी योजना ही? तर प्रत्येक घरात नळ पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन असेल, त्यानंतर हरित जागा, उद्यानं शहरांमध्ये तयार करणं किंवा त्यांची देखरेख करणं, त्यांचं संवर्धन करणं, त्याचबरोबर जलवाहतूक सुधारण्यावर हे जे अभियान आहे अमृत 1.0 किंवा अमृत 2.0, तर हे त्यावर भर देतं. याचा लाभ जे आहे ते गरीब वंचित घटकांना याचा लाभ होणार आहे. कालावधी किती होता याचा? तर 2015 2016 मध्ये ही सुरू झाली होती योजना. कोणती? 1.0 बद्दल मी सांगते आहे. 1.0 2015 ते 16 ची ही योजना आहे, जिचा कालावधी 2020 पर्यंत होता. ठीक आहे, हिचा कालावधी 2020 पर्यंत होता. 2022 मध्ये पुन्हा याच्यामध्ये काही सुधारणा करण्यात आल्या आणि पुन्हा काही जी उद्दिष्ट आहे साध्य करण्यासाठी ती 2022 मध्ये 2.0च्या माध्यमातून ठरवण्यात आलेली आहे. याची प्रमुख क्षेत्र काय आहे? तर पाणी पुरवठा आहे, प्रत्येक घरापर्यंत नळाद्वारे पाणी पोहोचवणं, सांडपाणी आहे, मलनिस्सारण व्यवस्था, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारणं, हरित जागा, त्यामध्ये उद्यानं आहेत, पार्क्स असतील, मोकळ्या जागा असतील त्या विकसित करून शहराचं सौंदर्य वाढवणं यामध्ये आहे. आणि पाण्याचा निचरा, विशेषतः मुंबईसारख्या ठिकाणी पावसाळी पाण्यामुळे खूप जास्त संकट उभी राहतात किंवा खूप जास्त नागरिकांना त्रास होतो, तर या सगळ्या पाण्याची निचऱ्यासाठी व्यवस्था करणं हे यामध्ये आहे. ठीक आहे, शहरी जीवनाचा दर्जा उंचावणं, त्याचबरोबर प्रामुख्याने गरीब आणि वंचित जे घटक आहेत, वंचित जो वर्ग आहे त्यावर या माध्यमातून लक्ष देणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. भारतभरातील 500 शहरांमध्ये ही योजना राबवली जाते 1.0, नंतर आता 2.0 ज्याचं नेक्स्ट व्हर्जन आहे. ठीक आहे, अमृत 1.0 ची यशस्वी अंमलबजावणी झाली आणि त्यानंतर पाणी आणि सांडपाणी व्यवस्थापनावर अधिक लक्ष केंद्र सरकारने केंद्रित केलेले आहे. त्यानंतर अमृत 2.0 1 ऑक्टोबर 2021 रोजी सुरू करण्यात आली होती खरं तर ही, बरं का. याची ही जी तारीख आहे ती अंमलबजावणीची तारीख आहे. ही अमृत 2 जी योजना आहे किंवा 2.0 जी योजना आहे ती कधी सुरू करण्यात आलेली होती, तर ही 1 ऑक्टोबर 2021, 1 ऑक्टोबर 2021 ची ही योजना आहे, जिची अंमलबजावणी 14/7/2022 पासून सुरू झाली. या तारखा पण लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, जी 2025-26 पर्यंत चालणार आहे. ठीक आहे, ही योजना जी आहे ती कधीपर्यंत चालणार आहे, 2025 ते 26 पर्यंत याचा कालावधी आहे. ठीक आहे, त्यामुळे या व्यवस्थित सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. नेक्स्ट पुढे जाऊ. केंद्र पुरस्कृत अमृत जी योजना आहे 2.0 या अभियानाची दिनांक 14 जुलै 2022 रोजीच्या शासन निर्णयाद्वारे अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर अभियान राज्यातील सर्व नागरी स्थानिक संस्थांमध्ये सन 2021-22 ते 25-26 या कालावधीमध्ये राबवण्याचा महत्वाकांक्षी निर्णय घेतलेला आहे. शहरातील घरांना नळ जोडणी देऊन पाणी पुरवठ्याच्या बाबतीत 100% स्वयंपूर्ण करून स्वच्छ आणि शाश्वत पाणी पुरवठा करणं हा या योजनेचा किंवा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. जलस्रोत पुनरुज्जीवन व शहरातील मोकळ्या जागेमध्ये उद्यानं, हरित क्षेत्र विकसित करणं. 44 अमृत 1.0 शहरांमध्ये 100% मल निस्सारण जी प्रक्रिया आहे, मल किंवा मलनिस्सारण जोडणी देणं ही या योजनेची प्रमुख उद्दिष्ट आहेत 2.0 ची. ठीक आहे, सदर अभियानाअंतर्गत राज्याच्या रुपये किती 28,927 कोटी इतका रुपयाचा हा प्रकल्प किमतीचा राज्य जलकृती आराखड्यास केंद्र शासनाने मान्यता दिलेली आहे. सदर अभियानांतर्गत आज मितीस म्हणजे आजच्या तारखेपर्यंत रुपये 19,607 कोटी किमतीचा पाणी पुरवठा, कितीपैकी 28,927 कोटीपैकी 19,607 कोटी किमतीचा पाणी पुरवठा, मलनिस्सारण, सरोवर पुनरुज्जीवन आणि हरित क्षेत्र विकास अशा एकूण 188 प्रकल्पांना मार्च 2024 पर्यंत प्रशासकीय मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर काम सुरू आहे सरकारमार्फत. ठीक आहे, केंद्र सरकारची ही योजना आहे नागरी विकासासाठी, हे लक्षात ठेवा.
याचे लाभार्थी कोण आहेत? सगळ्याच नागरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्या याच्या लाभार्थी आहेत. त्यामध्ये नगरपालिका, महानगरपालिका आणि नगरपालिका, नगर परिषदा आणि नगरपंचायती यामध्ये येतात. याचे फायदे काय? 100% पाणी पुरवठा जोडणी, जलस्रोत पुनरुज्जीवन, हरित क्षेत्र विकसित करणं, मलप्रक्रिया, मलनिस्सारण जोडणी यांचा समावेश आहे. एकूण 28,927 कोटी रुपये या खर्चामध्ये, या रुपयांचा हा जो प्रकल्प आहे त्यामध्ये जी खर्चाची किंमत आहे ती 28,927 इतकी आहे. ठीक आहे, कोटीमध्ये आहे ही रक्कम, 28,927 कोटी. ठीक आहे, अशा प्रकारे या दोन योजना आहे, एकदा वाचून घ्या. मुद्दाम आपण छोट्या छोट्या योजना घेतोय की विद्यार्थ्यांना त्या वाचण्यासाठी आणि अभ्यास करण्यासाठी सोपं जावं म्हणून. ठीक आहे, काही प्रश्न असतील तर विचारा, नाहीतर थांबू आपण. परत एकदा फॉर्म भरला का सगळ्यांनी? फॉर्म भरला नसेल तर त्वरा करा, घाई करा, फॉर्म भरा. 19 फेब्रुवारी लास्ट डेट आहे. फॉर्म भरण्याच्या शेवटी शेवटी सर्व्हर डाऊन किंवा काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळं फॉर्म नसेल भरला तर लवकर भरून घ्या. बॅच सुरू झालेली आहे आपली, लाईव्ह बॅच सुरू झालेली आहे. लाईव्ह बॅचमध्ये टेक्निकल सिलेबस आपण कव्हर करत आहे. ठीक आहे, महाराष्ट्र नागरी सेवेच्या शर्ती 1981चा जो नियम आहे तो बॅचमध्ये आपल्या सुरू आहे. त्यानंतर वृक्ष संवर्धन कायदा सारखा जो कायदा आहे तो आपण अभ्यासामध्ये बघितलाय. जीकेचा सिलेबस पण विद्यार्थी अभ्यास करतायत. Marathi English side by side सुरू आहे. मराठीचा जो सेशन आहे किंवा मराठीचे जे लेक्चर्स आहे ते सोमवारपासून सुरू होणार आहेत. सकाळी 8:30 वाजता तुमच्यासाठी सुद्धा मराठीचं लेक्चर जे आहे ते लाईव्ह असेल युट्यूबला, तो सर्वांनी ते जॉईन करा, जेणेकरून विद्यार्थ्यांना मराठीमध्ये नेमकं काय करायचं याचा एक अंदाज येईल. ओके, ठीक आहे. काही प्रश्न नसतील तर थांबू आपण या ठिकाणी. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाकत चला. Okay, thank you so much.